हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज उरण नगर परिषद प्रशासकीय भवन आणि इतर वास्तूंच्या लोकार्पण आणि भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री आणि Maharashtra चे उद्योगमंत्री आमचे सहकारी श्री उदय सामंतजी, लोकप्रिय खासदार श्रीरंग अप्पा बारणे, आमच्या रायगडचे लोकनेते आदरणीय रामशेठ ठाकूरजी, आपले लोकप्रिय आमदार आणि ज्यांनी ही सगळी विकास कामं आपल्या पाठपुराव्यामुळे, आपल्या मेहनतीमुळे या ठिकाणी करून दाखवली आणि ज्यांच्याजवळ अशी जादू आहे की ते कोणाहीकडे गेले तरी काम करून आणू शकतात आणि कुठल्याही फाईलवर कोणाचीही सही घेऊ शकतात, असे आमदार महेश बालडीजी, ज्येष्ठ आमदार प्रशांत ठाकूरजी, या ठिकाणी नुकतेच आलेले आमदार आणि माजी राज्यमंत्री माननीय रविशेठ पाटीलजी, श्री किसनजी जावळे, संजयजी इनपुरे, समीरजी जाधव, भरतजी बास्टेवाड, गणेशजी देशमुख, प्रशांतजी मोहिते, अतुलजी पाटील, अरुण शेठ भगत, रवीजी भोईर, जयदीपजी कोळी, कौशिकजी शहा, जितेंद्रजी घरत, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या तमाम माता भगिनी आणि बंधूंनो, मी महेशजींचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन. उरण नगरपालिकेची इमारत मी आता स्वतः जाऊन बघितली, अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत त्यांनी तयार केलेली आहे. आणि महेशजी, नगरपालिका जरी क वर्गाची असली तरी इमारत ए प्लस वर्गाची झालेली आहे, हे मात्र या ठिकाणी मी सांगेन. खरं म्हणजे आम्ही अनेक ठिकाणी निधी देतो, पण त्याचा सदुपयोग हा करणारे कमी लोक असतात. महेशजींनी स्वतः लक्ष घालून ती कशी असली पाहिजे, त्यात काय सुविधा असल्या पाहिजेत आणि हे सगळं करताना त्यांचं डोकं बरोबर चालतं. त्यांनी त्या ठिकाणी बँकेकरता जागा ठेवली आणि बँक त्या ठिकाणी आणली, शासकीय कार्यालय आणलं, म्हणजे सेल्फ सस्टेनिंग अशा प्रकारची इमारत की ज्या इमारतीतनं नगरपालिकेला पन्नास लाख रुपये उत्पन्न मिळेल अशा प्रकारचं एक अतिशय चांगलं मॉडेल हे महेशजींनी या ठिकाणी तयार केलं.
आम्ही जे मच्छी मार्केट बघितलं सिडकोच्या माध्यमातून तयार केलेलं, अतिशय सुंदर मच्छी मार्केट, सगळ्या प्रकारच्या सोयी त्या ठिकाणी, विशेषतः आमच्या ज्या मच्छीमार भगिनी आहेत ज्यांना रस्त्यावर बसून मासे विकावे लागतात, अडचणींचा सामना करावा लागतो आणि लोकांनाही त्या सगळ्या रस्त्यावरच्या परिस्थितीमध्ये, घाणीमध्ये, ट्रॅफिकमध्ये मासे घ्यावे लागतात, आज त्यांच्याकरता अतिशय सुसज्ज अशा प्रकारचं हे जे काही मार्केट या ठिकाणी तयार झालेलं आहे, मी त्याबद्दल खरोखर महेश बालदींचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. अनेक गोष्टी ते सातत्याने करतात. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना घारापुरी बेटावर वीज पोचवण्याचा उपक्रम त्यांनी हातामध्ये घेतला आणि इतक्या वर्षानंतर त्या ठिकाणी ती वीज पोचली, ज्याची दखल देशाच्या प्रधानमंत्र्यांनी घेतली आणि मन की बात मध्ये उल्लेख करून सांगितलं की इतक्या वर्षानंतर घारापुरी बेटावर अशा प्रकारची वीज पोचलेली आहे. आज आपण पाहतो करंजाला मच्छीमार बंदर तयार करण्याकरता त्यांनी जो पाठपुरावा केला, मागे आम्ही त्याचं भूमिपूजन केलं. खरं म्हणजे आपल्या लक्षात असेल की एकशे वीस कोटीचाच प्रकल्प होता, पण मध्यंतरीच्या काळात अडीच वर्षात उदयजी एक फुटकी कवडी त्याला मिळाली नाही आणि त्यामुळे एकशे वीस कोटीचा प्रकल्प एकशे त्रेपन्न कोटीवर गेला. पण महेशजी आता चिंता करू नका, तुम्ही जी अपेक्षा केलेली आहे फाईलवर सही झालेली आहे, फायनान्समधनं क्लिअरन्स होतो आहे, एकशे त्रेपन्न कोटी रुपये पूर्ण तुम्हाला मिळतील आणि अत्याधुनिक अशा प्रकारची जेटी. स्वप्न असलं पाहिजे तर मोठंच असलं पाहिजे. फिशिंग हार्बर हे या ठिकाणी तयार होत आहे आणि स्वप्न काय आहे तर देशातलं सगळ्यात मोठं सगळ्यात आधुनिक फिशिंग हार्बर तयार झालं पाहिजे. तुमचं हे स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो, कारण आपल्याला कल्पना आहे की मोदीजींनी नीलक्रांतीची योजना आणली. देशामध्ये पहिल्यांदा केंद्र सरकारमध्ये या ठिकाणी मत्स्य मंत्रालय हे मोदीजींनी सुरू केलं. इतके वर्ष स्वातंत्र्यानंतर मासेमारी करणारा इतका मोठा समाज आहे पण त्याचं मंत्रालय नव्हतं, ते मोदीजींनी सुरू केलं. हजारो कोटी रुपये त्यांनी दिले आणि आता मत्स्यपालन असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी असतील याकरता अतिशय डेडिकेटेड अशा प्रकारचं काम त्यांनी सुरू केलं. हजारो त्या ठिकाणी जेटीज तयार केल्या आणि एक प्रकारे या क्षेत्राला विशेष दर्जा देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं आहे. आमच्या मासेमारी करणाऱ्या लोकांबद्दल, आमच्या बांधवांबद्दल जेवढं काम हे मोदीजींच्या काळात झालं एवढं कधीच यापूर्वी झालं नाही. आणि मला असं वाटतं की तेच स्वप्न आता उराशी बाळगून या ठिकाणी जो काही आपण फिशिंग हार्बर तयार करतोय त्यातनं एक मोठा व्यवसाय आणि व्यवहार हा उभा करण्याचं काम हे महेशजी तुम्ही करताय. मी तुम्हाला केवळ शुभेच्छाच देत नाही, तर जोपर्यंत याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत पूर्ण माझा पाठिंबा तुम्हाला असेल. जिथे काम थांबलं मला सांगा, त्या ठिकाणी ते काम पुढे रेटण्याचा प्रयत्न हा सातत्याने मी निश्चितपणे करेल. खरं म्हणजे रेल्वेचा मार्ग असो, इथले रस्ते असो, त्यांनी आम्हाला क्रेडिट दिलं, पण या प्रत्येक गोष्टीमध्ये महेश बालडी यांचा जो पाठपुरावा आहे, एकतर आपल्या सगळ्यांना म्हणजे उरणकरांना माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे की ते बोलताना इतकं हुशारी आणि गोड गोड बोलतात की समोरचा माणूस पिघळूनच जातो आणि असं करून आपलं काम बरोबर ते करून आणतात. त्यामुळे हे जे सगळे कामं त्यांनी सांगितले ते कामं आम्हाला सांगत असताना आणि आमची तारीफ करत असताना त्यांच्या डोक्यात पक्क होतं पुढचं काय मागायचं आहे आणि ते आपल्याला कसं करून घ्यायचं आहे. मला असं वाटतं की लोकप्रतिनिधीमध्ये हीच क्वालिटी महत्वाची आहे. प्रत्येक वेळी आपल्या मतदारसंघात असताना लोकप्रतिनिधीच्या डोक्यामध्ये इथे काय केलं पाहिजे याचा विचार असणं हे महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, केवळ मतदारसंघात काम केलं असं नाही, तर विधानसभेमधलाही त्यांचा परफॉर्मन्स अतिशय चांगला आहे. वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी जी भाषणं केलेली आहेत, अतिशय अभ्यासपूर्ण भाषणं त्या ठिकाणी त्यांनी केली आहेत. त्यामुळे खरं म्हणजे विशेषतः मच्छीमारांचे प्रश्न असतील तर त्याच्यावर ते बोलत असताना ते पारंपरिक मच्छीमारीचा व्यवसाय करतात का असा प्रश्न आपल्याला पडावा इतका अभ्यासू अशा प्रकारचा विषय हा सभागृहामध्ये ते सातत्याने मांडत असतात. आणि म्हणून निश्चितपणे ही सगळी कामं त्यांनी हातामध्ये घेतली. आता आपण पाहतोय अत्याधुनिक हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे की ज्याचा एक मोठा फायदा हा आपल्या सगळ्यांना होणार आहे. वेगवेगळ्या इमारती असतील, समाज मंदिर सगळे बांधतात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समाज मंदिर माझं वेगळं असलं पाहिजे, त्या ठिकाणी काहीतरी वेगळेपण असलं पाहिजे, हा विचार मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे, जो या ठिकाणी त्यांनी निश्चितपणे करून दाखवला. खरं म्हणजे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मी गेले दहा वर्ष सातत्याने सांगतो की मुंबई मुंबईने गेली पन्नास वर्ष Maharashtra ला देशाच्या आर्थिक इंजिनच्या रूपानं एस्टॅब्लिश केलं. पुढचे पन्नास वर्ष देशाचं आर्थिक इंजिन रायगड जिल्हा असणार आहे.
ज्या प्रकारे अटल सेतूमुळे मुंबईची कनेक्टिव्हिटी रायगड जिल्ह्याची झाली, त्यामुळे इथला समुद्र किनारा, इथलं बाकी जी काही इंडस्ट्रियल इकोसिस्टीम आहे, या सगळ्या गोष्टीचा एकत्रित विचार केला तर सगळ्यात वेगानं विकसित होणारा जिल्हा हा रायगड जिल्हा आहे. आणि म्हणूनच कदाचित आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी राज्याच्या उद्योग मंत्र्यांनाच रायगडचं पालकमंत्री केलं, कारण उद्योगाचं खरं मॅग्नेट हे रायगड जिल्हा होणार आहे. आणि सगळ्या प्रकारच्या म्हणजे आताचे उद्योग तर आहेतच, पण आपल्याला या ठिकाणी मी सांगितलं पाहिजे की आज आपण या ठिकाणी आय टीच्या क्षेत्रामध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रामध्ये, डेटाच्या क्षेत्रामध्ये आहोत. देशाची जी डेटा सेंटर कॅपॅसिटी आहे त्याची साठ टक्के कॅपॅसिटी ही आपल्या रायगड आणि नवी मुंबई भागामध्ये तयार झालेली आहे. त्यामुळे पुढच्या काळात आपण पूर्वी ऐकायचो की तेल ज्याच्याकडे आहे तो सगळ्यात श्रीमंत आहे, पण आता तेल ज्याच्याकडे आहे तो सगळ्यात श्रीमंत नाही, तेलापेक्षा जास्त पैसा आता डेटामध्ये आहे. तेलाची जी एकत्रित व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूपेक्षा डेटाची व्हॅल्यू जास्त झाली आहे आणि तो सगळा डेटा हा आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे एक प्रकारे ही नवीन सोन्याची खाण ही आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तयार होते आहे की ज्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात पुढच्या काळामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या अपॉर्च्युनिटीज तयार होणार आहेत. आणि म्हणूनच आमचा देखील प्रयत्न आहे की केवळ अटल सेतू करून थांबायचं नाही, तर इथलं प्लॅन Development झालं पाहिजे. इथल्या वेगवेगळे जे पारंपरिक व्यावसायिक आहेत त्यांना योग्य प्रकारे त्या ठिकाणी त्यांचं देखील ज्याला मांडणी म्हणतो ती योग्य प्रकारे आपल्याला करता आली पाहिजे. आज आपण पाहतोय नवी मुंबईचं जे एअरपोर्ट आहे हे एक एअरपोर्ट झाल्यामुळे आपल्या जी डी पी मध्ये एक टक्क्याचा फरक पडणार आहे, एवढी ताकद या एका एअरपोर्टची या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये उरण हे जरी आमचं एक छोटं शहर असलं तरी देखील मला असं वाटतं की या आधुनिक भारतामध्ये, आधुनिक Maharashtra मध्ये जी आधुनिकता अपेक्षित आहे ती आधुनिकता या शहराला देण्याचं काम हे महेश बालडी सातत्याने करतात आणि म्हणूनच अतिशय चांगल्या प्रकारे हे कार्य त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. मी आज या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो की लोक अनेक वेळा टीका करतात, पण जो सवाल या ठिकाणी आमच्या उद्योग मंत्र्यांनी विचारला तोच माझा सवाल आहे. साहेब, आपण पाच वर्ष सरकार चालवलं, आता अडीच वर्ष सरकार चालवतोय, एक हजार प्रकल्प मी दाखवू शकतो, एक हजार जे या काळामध्ये आपण करून दाखवले, एक हजार प्रकल्प.
माझं सन्माननीय उद्धवजींना आणि महाविकास आघाडींना आव्हान आहे, एक एक आयकॉनिक प्रकल्प त्यांनी दाखवावा जो त्यांनी करून दाखवला. एक एकही ते दाखवू शकत नाही, कारण अडीच वर्ष आम्ही केलेल्या प्रकल्पांना कसं थांबवता येईल यातच त्यांनी घालवला. मग अटल सेतूला कुठे थांबवता येईल, मेट्रोला कुठे थांबवता येईल, कोस्टल रोडला कुठे थांबवता येईल, वेगवेगळ्या सगळ्या प्रकल्पांना थांबवणं. आज आपल्याला कल्पना आहे की आपली रिफायनरी आतापर्यंत पूर्ण झाली असती आणि आज काय अवस्था असती, Maharashtra कुठल्या कुठे चालला गेला असता. आपल्या कोकणामध्ये दीड दोन लाख लोकांना तिथेच रोजगार मिळाला असता आणि ग्रीन रिफायनरी होती, त्याच्यामध्ये कुठलंही प्रदूषण नव्हतं, तरी देखील ती थांबवण्याचं काम त्यांनी केलं. पण आपण सरकारमध्ये आल्यानंतर त्यांनी थांबवलेल्या सगळ्या गोष्टी या पूर्ण केल्या आणि मला अतिशय आनंद वाटतो, काल परवा माननीय प्रधानमंत्री महोदय आले होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये वाढवण बंदराचं देखील आपण भूमिपूजन केलं. बंधू भगिनींनो, आपल्या देशामध्ये जेवढी देशातल्या सगळ्या बंदरांची मिळून कॅपॅसिटी आहे, सगळ्या बंदरांची जेवढी कॅपॅसिटी आहे त्यापेक्षा जास्त कॅपॅसिटी एकट्या वाढवण बंदराची असणार आहे. म्हणजे Maharashtra कुठे झालाय, वाढवण बंदर पूर्ण झाल्यानंतर दहा ते बारा लाख तरुणांना थेट रोजगार हे एकटं वाढवण बंदर देणार आहे. आज देशाच्या कंटेनर ट्रॅफिकचा साठ टक्के कंटेनर ट्रॅफिक आपलं जे एन पी टीचं बंदर त्या ठिकाणी हातात, जे एन पी टीच्या तीन पट मोठं बंदर हे आज या ठिकाणी वाढवण होत आहे. आणि आपली ही कॅपॅसिटी वाढल्यामुळे आज आपल्याला माहिती आहे आपल्याला जे एन पी टीचा इतका विस्तार हवा आहे, पण आता त्याची एक लिमिटेशन आहे, त्यापेक्षा जास्त त्याचा विस्तार करता येत नाही. भारत एक महाशक्ती होतोय. अशी महाशक्ती होत असताना आपण बघितलं असेल जगावर तेच राज्य करतायत ज्यांच्याकडे मोठी बंदरं आहेत. आपल्याला आश्चर्य वाटेल, जगातल्या पहिल्या दहा बंदरात आमचं एकही बंदर नाही. पहिल्या दहा बंदरांमध्ये सात मोठी बंदरं ही चीनची आहेत, पण आता वाढवण बंदर हे जगातल्या पहिल्या दहा बंदरांमध्ये त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे भारताची ताकद कुठे चालली आहे. पण हे सगळं आम्ही विकासाकरता करतो आणि प्रत्येक ठिकाणी त्याच्यामध्ये खोडा घालायचा, लोकांना खोटं सांगायचं, लोकांना आंदोलन करायला लावायचं, प्रकल्प थांबवायचे, हे एकमेव काम या ठिकाणी खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीने उद्धवजींच्या नेतृत्वात केलं. पण मला विश्वास आहे आमच्या कामाचा वेग आपण सगळ्यांनी बघितलाय आणि पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा आपला आशीर्वाद आम्हाला मिळणार आहे आणि हा वेग असाच आम्हाला कायम ठेवायचा आहे, अत्यंत वेगानं काम करायचं आहे. यांची मानसिकता कशी आहे बघा, आता आपण विरार अलिबाग कॉरिडॉर बनवतोय.
विरार अलिबाग कॉरिडॉर हा जवळपास सात लाख कोटी रुपयाची व्हॅल्यू क्रिएट करणारा कॉरिडॉर आहे. जयंत पाटील काय म्हणाले? अरे म्हणाले चंद्रावर जाण्याकरता त्या मंगळयानाला सहाशे कोटी लागतात आणि तुम्ही सव्वीस हजार कोटीचा रस्ता बनवणार आहे. मी त्यांना मनातल्या मनात म्हटलं की उद्या कोणीतरी असं म्हणू शकतं की नव्वद रुपयाचा खांबा दिला तरी माणूस चंद्रावर पोचतो. चंद्रावर पोचायला काय आहे? पण अशा प्रकारची जी मानसिकता आहे, स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही, अशा प्रकारच्या या मानसिकतेच्या लोकांना कुठेतरी आता हे सांगण्याची आवश्यकता आहे, जे काम करतात, जे विकास करतात त्यांच्याच पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत. आणि मला विश्वास आहे हा जो उरण मतदारसंघ आहे यांनी महेश बालदींचं काम बघितलेलं आहे, महेश बालदींनी केलेला विकास बघितलेला आहे. आणि खरं आहे, प्रत्येक आदिवासी पाड्यापर्यंत पोचलेला आमदार जर कोणी असेल तर तो महेश बालदी आहे. त्यामुळे तुमचा आशीर्वाद हा त्यांना यापुढेही मिळाला पाहिजे आणि तो मिळणारा ही मला खात्री आहे. खरं म्हणजे या कार्यक्रमाकरता मी आलं पाहिजे हा त्यांचा इतका आग्रह होता की आठ दिवसापासून त्यांनी ठाण मांडून ते बसले होते की हा कार्यक्रम झाला पाहिजे. शेवटी आज मी नागपूरला कार्यक्रम केला, मला संध्याकाळी पुन्हा नागपूरला कार्यक्रम आहे, दुपारी संभाजीनगरला कार्यक्रम होता, त्यामुळे मी नागपूर टू संभाजीनगर आणि पुन्हा नागपूर हे व्हाया उरण चाललेलो आहे. कारण महेश बालदींना नाही म्हणता येतच नाही, ते हो म्हणून घेतल्याशिवाय ऐकतच नाही. अशा प्रकारचा एक अतिशय चांगला दमदार आणि खऱ्या अर्थानं विकास करणारा आमदार तुम्हाला मिळाला, त्याबद्दल खरोखर तुमचं मी अभिनंदन करतो की तुम्ही असा एक सदस्य या ठिकाणी निवडलेला आहे, त्यांनाच तुमचा आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो आणि या सगळ्या विकास कार्याला शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.